आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
परिक्रमा पब्लिक स्कूल काष्टी येथे 8व्या वार्षिक क्रीडा संमेलनाची मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. 21 डिसेंबरला खूप मोठे क्रीडा संमेलन आयोजित करण्यात आले आहे, ज्यामध्ये अनेक मान्यवर जसे की माननीय श्री बबनराव पाचपुते, माजी वनमंत्री, माजी आदिवासी मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि प्रमुख संचालक परिक्रमा कॉलेजेस आणि स्कूल हे आणि इतर अनेक मंत्री, आमदार उपस्थित राहणार आहेत. त्यांनी आपल्याला विनंती केली आहे की माजी बॉलर झहीर खान, इंडियन क्रिकेट यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करता येईल का? माननीय सर, आपल्याला कसे झहीर खानपर्यंत पोचता येईल? प्रमुख पाहुणे माननीय रेव संतोष जोबांडे, महाराष्ट्र राज्य महासचिव, चौकशी दल समिती व news reporter, Live All India Police Times. Principal माननीय डॉक्टर रोजमिन बेलिम, स्पोर्ट टीचर मिस्टर गणेश लोखंडे, सहकारी शिक्षक मिस्टर नवनाथ कापरे, मिस्टर श्रीराज जाधव, मिस्टर बाबा लागळे, mister Mahadik sir, miss Madhuri Kamble, miss Manisha Dongre, miss Ashwini Itape, miss Vaishali Balgude व इतर मान्यवर, शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते.
नमस्कार, ऑल इंडिया लाईव्ह पोलीस टाइम्सतर्फे मी बोलत आहे, संतोष रघुनाथ, प्रतिनिधी फॉर पुणे डिस्ट्रिक्ट. या ठिकाणी आज या परिक्रमा पब्लिक स्कूलमध्ये स्पोर्ट्स डे साजरा केला जात आहे आणि त्या संदर्भामध्ये अनेकच्या रनिंग रेसेस आहेत. बरेचसे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही सर्वजण पॅरेंट्स या नात्याने पण या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्व टीचर्स, सर्व staff, office staff and non office staff also is involved in that. सर्वजण त्याच्यामध्ये अतिशय व्यवस्थितपणे सगळे काही हँडल करताना दिसत आहेत. सर्व स्वच्छता या कॉलेजची पाहून आम्हाला अभिमान वाटत आहे. श्री बबनरावजी पाचपुते यांचं हे कॉलेज आहे. नगर जिल्ह्यामध्ये टॉप लेवलच्या कॉलेजेसपैकी कॉलेजने चालू केलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये मोठी एक स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यावेळेला महाराष्ट्रातील नामांकित असे स्पोर्ट्स मधील त्या क्षेत्रातील कार्य करणारे बरेचसे जण या ठिकाणी येणार आहेत आणि त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा तुमच्या संपर्कात राहणार आहोत. Thank you.
आज 14 डिसेंबर 2024, काष्टी येथील परिक्रमा पब्लिक स्कूलने दरवर्षीप्रमाणे वार्षिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि मॅरेथॉन स्पर्धेने या वार्षिक क्रीडा स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. संस्थेचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट श्री प्रतापसिंह पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळेचे प्रिन्सिपल डॉक्टर रोजमिन बेलिम आणि प्रमुख पाहुणे श्री संतोष झोंबाडे, एन्क्वायरी पोस्ट कमिटी, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या मॅरेथॉन स्पर्धा पार पडलेल्या आहेत की वरिष्ठ मुलांचा गट, मध्यम गट आणि मुलींचा गट अशा तीन गटांमध्ये या स्पर्धा झालेल्या आहेत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये या स्पर्धा पार पडलेल्या आहेत.
हा, यावर्षी या वर्षीपासून परिक्रमा पब्लिक स्कूल या ठिकाणी आपण पाहत आहात की अतिशय सुंदरसा घोडा त्या ठिकाणी तो उड्या मारत आहे आणि त्या घोड्यावरती एक स्टुडंट बसलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या वर्षीपासून या शाळेने हा उपक्रम चालू केलेला आहे. घोडेस्वारी किंवा ज्याला म्हणता येईल की हॉर्स रायडिंग हा कोर्स या ठिकाणी देण्यात येत आहे आणि विद्यार्थ्यांना या प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी तयार केलं जात आहे, कारण या भागामध्ये अतिशय दुर्मिळ असा कोर्स आहे आणि पहिल्यांदाच या संपूर्ण क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच असा कोर्स पाहायला मिळत आहे. त्याबद्दल आम्ही परिक्रमा सर्व स्टाफचं पुन्हा एकदा अभिवादन करत आहोत. Thank you.